एक ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी पनवेल महानगरपालिकेची स्थापना झाली आणि ह्या स्थापनेमध्ये पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा सिंहाचा वाटा आहे. कारण शहराचा विकास करताना जर महानगरपालिका आली तर विकासाला गती मिळेल आणि हे करत असताना वेगवेगळ्या विकासाच्या मुद्द्याकडे लक्ष देत असताना इथला जो शाळांचा मुद्दा आहे हा सातत्याने गांभीर्याने जाणवतोय. सर नमस्कार. जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये आहेत तर त्या शाळा पनवेल महापालिकेमध्ये समाविष्ट व्हावेत ह्यासाठी आपण सातत्यपूर्वक प्रयत्न करतोय.
नमस्कार.
आज शाळांची दुरवस्था आहे, शिक्षणाची दुरवस्था आहे, आपण हा मुद्दा गांभीर्याने विधानभवनामध्ये मांडलेला आहे. कसं पाहता याकडे आणि ह्याकडे याला अंतिम स्वरूप कसं मिळेल?
पनवेल महापालिकेची स्थापना झाल्यानंतर जो विभाग पनवेल महापालिकेच्या अंतर्गत आला त्यातल्या शाळांचं हस्तांतरण अजून जिल्हा परिषदेकडून पनवेल महापालिकेला झालेलं नाही. बऱ्याचशा ठिकाणी जिथं नव्यानं महापालिकेची स्थापना होते या ठिकाणी जिल्हा परिषद आणि नव्यानं स्थापन झाली महापालिका याच्यामध्ये हे आपण म्हणूया चर्चा, संघर्ष हा सगळीकडे त्यांना नियम नित्यनेमाचा असेल. आमच्या दृष्टिकोनातून मात्र तो नित्यनेमाचा नाही. आणि म्हणून या परिसरातल्या या लोकां सर्वसामान्य लोकांना त्यांच्या मुलांना जर शिक्षण द्यायचं असलं तर शासकीय शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा याच्याशिवाय त्यांना गत्यंतर नाही. आणि त्यामुळे त्या शाळा एकीकडे हस्तांतरित झालेल्या नाहीत, मुलं मात्र शहरी भागात त्या शाळेत जातात. म्हणून त्या शाळा महापालिकेला हस्तांतरित करावं अशी मागणी आपण सातत्यानं करत राहतो. मी तर ही मागणी गेले पाच वर्षापूर्वी पण करत आलो, पण दुर्दैवानं कधीतरी महापालिका जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दोनशे कोटी एवढे एवढे कोटी आम्हाला मिळायचे तसं सांगण्यात येतं आणि त्यामुळे त्या आर्थिक सगळ्या हिशोबामध्ये त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न मात्र तसाच टांगता राहतो. अनेक शाळा मोडकळीस आल्या, अनेक शाळाच्या दुरुस्त्या या आम्ही वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलाय, कारण महापालिकेला स्वतःची प्रॉपर्टी नसल्यामुळे त्याची दुरुस्ती करण्याचा अधिकार नाही. या सगळ्यामुळे निर्माण होणाऱ्या ज्या अडचणी आहेत या अडचणी सोडवाव्यात या दृष्टिकोनातून एकदाच्या या शाळा हस्तांतरित करून टाका अशी मागणी माननीय गिरीश महाजन साहेब यांच्याकडे मी केलेली आहे. या संदर्भामध्ये नागपूरला मागचं जे अधिवेशन झालं होतं याच्या आधीचं, त्याही वेळेला या संदर्भातली बैठक सन्माननीय गिरीश महाजन साहेबांच्याकडे झाली. काही पुन्हा एकदा क्वेरीज कधी महापालिका काढतं, कधी जिल्हा परिषद काढतं, याच्यामुळे तो विषय अद्यापही रखडलेला आहे आणि म्हणून या अधिवेशनामध्ये मला तो प्रश्न विचारावा लागला. खरं तर या वर्षीच्या शैक्षणिक वर्ष सुरू व्हायच्या आधी या शाळा हस्तांतरित झाल्या असत्या तर खूप चांगलं होतं. कधी ना कधीतरी ते व्हायचंय, त्यामुळे ते लवकर झालं पाहिजे अशा पद्धतीचा माझा आग्रह आहे.
शासनाला या संदर्भामध्ये आता तिथे सभागृहात बोलल्यानंतर पाठपुरावा करावा लागेल. मी शासनाच्याकडे सातत्यानं पाठपुरावा या दृष्टीकोनातून करणार.
सर, आता पावसाळा सुरू झालेला आहे, परंतु प्रशासनानं त्याची पाहणी किंवा दखल ज्या अतिशय मोडकळीस आलेल्या, जसं आपण मागच्या वेळेस भेटी दिलेल्या होत्या शाळांना, तशा पद्धतीनं पनवेल महानगरपालिका किंवा जिल्हा कार्यालयाकडून कोणत्या पद्धतीची पाहणी करण्यात आलेली नाही, प्रशासनाला काही आपण सूचना देऊ शकतो?
या संदर्भामध्ये ज्या शाळांची अवस्था बिकट आहे तिथे पर्यायी ठिकाणी शाळा चालू केल्या जातात. आता असं घडतं पण त्याला शेवटी मर्यादा आहेत, किती काळ अशा पद्धतीने करणार आहे. त्यामुळे या काही काही ठिकाणी तर म्हणजे सी एस आर निधीतून शाळा चालू आहेत, जसं गोवा कॅम्प या ठिकाणी सी एस आरच्या निधीतून शाळा चालू आहे, पापडीचा पाडा या ठिकाणी सी एस आर निधीतून काही दुरुस्त्या झालेल्या आहेत. तशाच पद्धतीनं खारघरच्या शाळेमध्ये सुद्धा काही साहित्य लागणार आहे अशा पद्धतीची मला माहिती मिळालेली आहे. धामोळे या ठिकाणी काही साहित्य तिथे आम्ही दिलेलं आहे. अशा पद्धतीनं छोट्या मोठ्या स्वरूपाच्या मागण्या आम्ही पुऱ्या करतो, पण एकंदरीत जोपर्यंत महापालिकेकडे या शाळा येणार नाही तोपर्यंत हा विषय असाच चालणार आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा तक्रारी आल्या, म्हणजे आता उदाहरणार्थ तळोजा या ठिकाणी फरशीचा पाडा असं म्हणतो आपण, तिथं फरशीचा पाडा या ठिकाणी शाळेला जागा नाही, तिथं वस्त्यांमधून शाळेला डिमांड तर आहे, मोडक्या तोडक्या वास्तूमध्ये चालू आहे, आता ते कंटेनर शाळा चालल्या पाहिजेत अशी खरं तर स्थिती आहे. त्यामुळे या सगळ्याच्या बाबतीमध्ये महापालिका खूप तयारी दाखवेल, जिल्हा परिषदेच्या नेहमीच्या चाकोरीबद्ध पद्धतीतून ते बाहेर येत नाही आणि त्यामुळे हे सगळे विषय अडकून राहतात. यानंतर देखील नागरिकांच्याकडून जर अशा पद्धतीची कुठली मागणी आली तर प्रायोरिटी देऊन अशा शाळांच्या स्थलांतराबाबतीमध्ये निश्चितपणानं मला पाठपुरावा.
धन्यवाद. हे होते प्रशांतदादा ठाकूर. खरं तर पनवेल महानगरपालिका क्षेत्रामधल्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या शाळांमध्ये आर्थिक दुर्बल अतिशय गरीब विद्यार्थी शिकतात आणि त्यांना खऱ्या अर्थाने शिक्षण देण्यासाठी ह्या सर्व शाळा पनवेल महापालिकेकडे कशा हस्तांतरित होतील ह्या ह्या पद्धतीनं सातत्यानं प्रयत्न आपण करूयात आणि त्या त्यांना न्याय मिळेल असा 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 शब्द, अशी आशा आमदार प्रशांतदादांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.